तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे जोतिबा मंदिर हे कोल्हापूरमध्ये असणारं सुंदर असं दख्खनचा राजा म्हणून ओळखलं जाणारं मंदिर व त्याचसोबत अंबाबाई मंदिर या दोन ठिकाणी आपण आज जाणार आहे व थोड्याच वेळात तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर आता आपण आलेलो आहे रंकाळा वेशमध्ये. तर रंकाळ्याचं ST stand तुम्हाला दिसलं असेल आता, तिथून आपण लेफ्ट टर्न घेऊन आता शिवाजी पुलाकडे जाणार आहे. तर इथून आता सरळ पुढं हा शिवाजी पुलाकडे रोड जातोय. इथून थोड्याच अंतरावरती कमीत कमी 14 ते 15 किलोमीटर अंतरावरती आपल्याला जोतिबा मंदिर हे भेटणार आहे. तसेच कोल्हापूरच्या सीबीएस स्टँडवरून तुम्हाला 20 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर भेटणार आहे. तर आज आपण सकाळी लवकर आलेलो आहे या ठिकाणी, म्हणजे लवकर आपण सकाळचे 7:30च्या दरम्यानचे हे तुम्हाला व्ह्यू दिसत आहेत. तर सकाळी येण्याचं एवढंच कारण की मित्रांनो, आता पावसाचं सीझन चालू आहे आणि त्यामुळे सकाळची आणि त्यात आता पुढे सॅटर्डे संडेचा दिवस जोतिबा मंदिरावरती खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर त्यासाठी आपण आज लवकर चाललेलो आहे. 7:30 ते 8च्या दरम्यानचे व्ह्यू तुम्हाला पाहायला भेटत आहेत. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता पंचगंगा नदी. तर आता पावसाळा चालू झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी पाण्यामध्ये थोडीशी वाढ झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. इथून आता सरळ पुढे गेल्यानंतर ना आपल्याला लेफ्टला घ्यायचं आहे, म्हणजे वाडी रत्नागिरीला जाणारा जो रोड आहे त्या रोडवरती आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. तर मित्रांनो, आपण तर आता मंदिराकडे जात आहे, पण त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अनेक ठिकठिकाणाचे व्लॉग उपलब्ध आहेत, तर ते व्हिडिओ बघून तुम्ही त्या व्हिडिओला लाईक, शेअर व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा आहे शिवाजी पूल, तुम्ही बघू शकता. तर इथून आपल्याला सरळ पुढं केरलीमध्ये जायचं आहे. केरलीमधून तुम्हाला केरली फाट्यावरून राईटला टर्न घेतल्यानंतर ना जोतिबा डोंगराकडे जाण्याचा मार्ग भेटणार आहे. तर हा आहे केरली फाटा, इथून आपल्याला राईटला टर्न घेऊन जायचं आहे डोंगरावरती. जोतिबा मंदिर हे महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यामधील मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही अनुभवू शकताय हा सकाळचा मॉर्निंगमधला असणारा व्ह्यू आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकताय पूर्णपणे फॉग असा झालेला आहे, कारण की पावसाचे वातावरण आहे आणि आपण सकाळचे बाहेर पडलो होतो आणि आता आपण चाललेलो आहे इथून डोंगरावरती. तर डोंगरावरती जाण्याकरिता आपल्याला घाटमार्गातून जावं लागतं. तर मित्रांनो, तुमच्या गाडीची हेडलाईट अशा कंडिशनमध्ये गाडीची हेडलाईट वगैरे ऑन ठेवा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकताय आपण आलेलो आहे आता जोतिबा मंदिरच्या जे दक्षिण दरवाजा आहे, नगारखान्याचा दरवाजा आहे, त्या ठिकाणी आलेलो आहे आपण. तर जो मेन मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी आपल्याला जाणं शक्य नव्हतं, कारण की पूर्ण फॉग वगैरे होतं आणि आपल्यासोबत एक पेशंट असल्यामुळे आपल्याला इथून जवळ होतं. तर तुम्हालाही तुमच्यासोबत जर कोणी पेशंट वगैरे असेल तर इथून तुम्हाला लवकरमध्ये मंदिरामध्ये जाता येते, म्हणजे पायऱ्या वगैरे जास्त चढाव्या उतराव्या लागत नाहीत. तर इथून तुमच्याकरिता सोपे आहे. तर त्यासाठी आपण दक्षिण दरवाजाकडे आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकताय पूर्ण या ठिकाणी पण फॉग आहे. सकाळचे 8:30चे वातावरण आहे. तर आपण घरातून लवकर बाहेर पडलो होतो, त्यामुळे आपण या ठिकाणी थोडाफार नाश्ता करून आतमध्ये जाणार आहे दर्शनाकरिता. तर त्याचपूर्वी या ठिकाणी तुम्हाला आतमध्ये जाण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन होते. या दक्षिण दरवाजाच्या मेन प्रवेशद्वार आहे, तिथून आतमध्ये जाण्यापूर्वीच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन होते. तसेच या ठिकाणी मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला या ठिकाणी स्टॉल वगैरे दिसतात, तुम्हाला बघू शकता या ठिकाणी. आणि इथून थोडेसेच अंतर आहे, त्यामुळे इथून आपल्याला जर पेशंट वगैरे असेल त्यांना दर्शनासाठी घेऊन जाण्याकरिता हा सोपा मार्ग आहे मित्रांनो. तर या ठिकाणाहून तुम्ही आतमध्ये जाऊ शकताय. आणि जे मुख्य आहे मेन प्रवेशद्वार, तिथून आपल्याला खूप पायऱ्या उतरून खाली मंदिरामध्ये यावं लागतं. हे डायरेक्ट मंदिराच्या पायथ्याला येतं खाली. कोल्हापूरच्या वायव्येस 15 किलोमीटर अंतरावर जोतिबाचा डोंगर आहे. या डोंगरावरती जोतिबाचे मंदिर आहे. जोतिबाला केदारेश्वर, केदारलिंग असेही म्हणतात. सपाट प्रदेशात 1000 फूट उंचीवर शखाकृती हत्तीच्या सोंडेसारखा पसरलेला ज्योतिबाच्या डोंगराला वाडी रत्नागिरी म्हणतात. तर तुम्ही बघू शकताय मित्रांनो, या ठिकाणीचं जे वातावरण आहे सकाळचं ते पूर्ण या ठिकाणचं बघू शकताय जोतिबा मंदिरावरचं. खूपच प्रसन्न असं या ठिकाणी आल्यानंतर वाटतं मित्रांनो. तुम्ही एक वेळ या ठिकाणी नक्की या. तर चला आतमध्ये दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो समोरच तुम्ही बघू शकताय श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न दख्खनचा राजा श्री जोतिबा यांचे दर्शन आपल्याला समोर होते. तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच ज्योतिबाच्या नावाने चांगभलं हा शब्द तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये तुम्ही कळवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्योतिबाचे दर्शन घ्या. मंदिराच्या गाभाऱ्यामधील हा संपूर्ण इंटेरियर बघून खूपच मनाला प्रसन्न असे वाटते. समोरच आपल्याला गणपती बाप्पांचेही दर्शन होते. तर मित्रांनो चांगभलं हा या ठिकाणीचा सगळ्यात मोठा शब्द म्हणून ओळखला जातो. चांगभलं म्हणत या ठिकाणी गुलालाची उधळण केली जाते. आणि इथून मेन मुख्य एंट्री जी आहे, म्हणजे जी लाईनमधून दर्शन लाईनमधून तुम्हाला आतमध्ये एंट्री जी भेटते ती या ठिकाणाहून भेटते. तर मित्रांनो आता आपलं दर्शन झालेलं आहे, तर आता आपण इथून बाहेर जाणार आहे.
जोतिबाचा जन्मदिवस रविवार व श्रावण शुद्ध षष्टीला या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी होते व रत्नासुरावर मिळवलेल्या विजयप्रीत्यर्थ चैत्र पौर्णिमेला येथे भव्य जत्रा भरते. कर्नाटक, मध्य प्रदेश, महाराष्ट्र व देशाच्या इतर भागातूनही लाखो भाविक येथे गोळा होतात. चैत्री पौर्णिमेच्या दिवशी ज्योतिबाच्या मूर्तीची प्रदक्षिणा देवळाभोवती घातली जाते. नंतर ज्योतिबाच्या चांदीच्या मूर्तीची मिरवणूक पालखीतून वाजत गाजत यमाई देवीच्या मंदिराकडे निघते. या मिरवणुकीत अनेक सासनकाठ्या नाचवत नेल्या जातात. ज्योतिबाच्या यात्रेत 50हून अधिक छोट्या मोठ्या सासनकाठ्या असतात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी कामधेनू, या ठिकाणी नंदी तुम्हाला दिसत आहे. तर या ठिकाणी नंदीचं, गोमातेचं आपल्या दर्शन घेऊन आपण इथून आता पुढे जातोय. तर या ठिकाणी आता सध्या तर पाऊस नाही आहे, पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता या ठिकाणी पूर्ण फॉग फॉग आहे, कारण की हे डोंगरावरती मंदिर असल्यामुळे या ठिकाणी पूर्ण या ठिकाणी फॉग झालेला आहे. तर या ठिकाणाहून मेन प्रवेश एंट्री म्हणजे दर्शनासाठी इथून जावं लागतं. आणि ज्यावेळी मोठी मेन यात्रा असते त्यावेळी तर तुम्हाला या ठिकाणी पूर्ण मोठी लाईन बसते, तर त्या लाईनमधून दर्शनासाठी जावं लागतं. तर मित्रांनो, सकाळचे मॉर्निंगचं या ठिकाणचं दर्शन जे आहे ते खूपच चांगल्या पद्धतीने झालेलं आहे आमचं, कारण की आत्ता तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाविकांची गर्दी वगैरे नाही. तर इथून पुढे 9:30-10च्या दरम्यान या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होईल. या ठिकाणी तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता या ठिकाणी व राईट साईडला या ठिकाणी शनिदेवाचे मंदिर भेटते तुम्हाला आणि सुंदर असे मंदिराचा कळस. तर या ठिकाणी आपण जर वरून आलो असतो तर पायऱ्या उतरून आपल्याला या ठिकाणी आपण आलो असतो. सकाळचे मॉर्निंगचे वातावरण व या ठिकाणी असणाऱ्या पशुपक्ष्यांचा आवाज या ठिकाणी खूपच मनमोहक वातावरण बनवत होता. तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण इथून सरळ जाणार आहे पुढे अंबाबाई मंदिर, कोल्हापूरमध्ये जे सिटीमध्ये असणारं मंदिर आहे तर त्या ठिकाणी जाणार आहे. तर या जोतिबा मंदिरापासूनच तुम्हाला जिथून आपण राईट टर्न घेतला केरली फाटावरून, तिथून सरळ पुढे गेल्यानंतर तुम्हाला पन्हाळा पण भेटणार आहे. आणि इथूनच जर तुम्हाला जायचं असेल तर शॉर्टकटही आहे तुम्हाला पन्हाळ्याकडे जाण्यासाठी.
तर आता आपण आलेलो आहे कोल्हापूर सिटीमध्ये. इथून आता आपण जाणार आहे अंबाबाईच्या दर्शनासाठी. तर अंबाबाईच्या दर्शनाकरिता तुम्हाला कोल्हापूर CBS स्टँडपासून बस भेटते, तसेच तुम्हाला रंकाळा स्टँडपासूनही बस भेटते. ते रंकाळा स्टँडपासून थोड्याच अंतरावर असणारे हे अंबाबाईचे मंदिर आहे. कोल्हापूर हे करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाईचे मंदिर आहे. हे मंदिर महाराष्ट्रात असलेल्या 3.5 पीठापैकी एक मंदिर आहे. तर मित्रांनो, आत्ता जे आपण इथून जात आहे हा आहे महाद्वार रोड. कोल्हापूरमध्ये फेमस असे असणारे ठिकाण ते म्हणजे महाद्वार रोड. तर या महाद्वार रोडवरतीच आपल्याला समोर अंबाबाईचे मंदिर जे आहे त्या मंदिराचे मेन एंट्रन्स भेटणार आहे. तर हा आहे महाद्वार रोड. तर हा संपूर्ण तुम्ही बघू शकता, हा आहे महाद्वार रोड. या ठिकाणी शनिवारचा खूप मोठ्या प्रमाणात मार्केट भरलं जातं. या ठिकाणी कपड्यांचे वगैरे या रोडलाच आपल्याला सर्व स्टॉल लागलेले दिसतात. व हे आहे समोर अंबाबाई मंदिराचा मेन एंट्रन्स. या ठिकाणाहून पण आहे, पण आपल्याला लेफ्ट साईडनं पण आहे, पण आपण महाद्वार रोडकडून आल्यामुळं आपल्याला ह्या पश्चिम दरवाजातून आतमध्ये जायचं आहे. तर हा आहे पश्चिम दरवाजाचा मेन प्रवेशद्वार. तर मित्रांनो, कोल्हापूरमधील महालक्ष्मीचे हे मंदिर पश्चिमाभिमुख असून या ठिकाणचे महाद्वार जे ह्या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणचा जो समोरचा बाजार आहे या ठिकाणी या बाजारला महाद्वार रोडवरील बाजार असं म्हटलं जातं. आणि हे जे आहे पश्चिम दरवाजा महाद्वार म्हटलं जातं या दरवाजाला. तर मित्रांनो, आपल्याला मंदिरामधील पश्चिम प्रवेशद्वारातून आतमध्ये एंट्री केल्यानंतर समोरच आपल्याला सुंदर असे मंदिर दिसते. तर हा मंदिराच्या आतील परिसर आहे, तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी मंदिराचा हा मेन प्रवेशद्वार. शुक्रवार व मंगळवार हे देवीचे दिवस मानले जातात. तसेच नवरात्रात 9 दिवस देवीची वाहन पूजा बांधतात. हे महालक्ष्मी मंदिर कोणी बांधले हे आज देखील निश्चित झाले नाही, पण या ठिकाणी असणाऱ्या माहितीनुसार कर्णदेव नावाच्या राजाने बांधले असे म्हटले जाते. तसेच या ठिकाणी असणारी एक विलक्षण घटना ती म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी तसेच नोव्हेंबरला सूर्यास्ताच्या वेळी 31 जानेवारी आणि 9 नोव्हेंबर सूर्याची किरणे ही दरवाजातून प्रवेश करून थेट महालक्ष्मीच्या मूर्तीच्या पायावर पडतात व फेब्रुवारी आणि 10 नोव्हेंबर सूर्याची किरणे देवीच्या छातीपर्यंत पोहोचतात. तसेच फेब्रुवारी आणि 11 नोव्हेंबर मावळतीच्या सूर्याची किरणे देवीच्या पूर्ण अंगावर पडतात. या सोहळ्यालाच महालक्ष्मीचा किरणोत्सव म्हणतात. हा उत्सव खूप मोठ्या उत्साहाने पार पाडला जातो. तर या ठिकाणाहून मित्रांनो आपल्याला मुखदर्शन घेता येतं. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी भाविक मुखदर्शन घेत आहेत. या ठिकाणी मुखदर्शन घेऊन आपण मंदिरातून बाहेर आलेलो आहे मित्रांनो, कारण की मंदिरामध्ये मोबाईल वगैरे अलाउड नसल्यामुळे आपण आतमधले जास्त व्हिडिओ नाही करू शकलो. तर मित्रांनो, तुम्ही कोल्हापूरमध्ये आल्यानंतर कोल्हापूरमधील महालक्ष्मी अंबाबाई मंदिर व तसेच जोतिबा मंदिर या ठिकाणी नक्कीच दर्शनाला जा, कारण की या ठिकाणी गेल्यानंतर खरंच खूप प्रसन्न असे वाटते.
तर आतमध्येच मंदिराच्या परिसरामध्ये तुम्हाला या ठिकाणी स्टॉल दिसतात. तर स्टॉलची नावे पण तुम्ही बघू शकताय, पूर्ण जी देवींची नावे आहेत ती सर्व नावे टाकलेली आहेत. आणि हे सुंदर असे मंदिर. तर हे अशा पद्धतीने या ठिकाणी स्टॉल आहेत. आतमध्ये जे मंदिराच्या परिसरामध्येच तुम्हाला हे स्टॉल भेटणार आहेत. आणि इथूनच हे महाद्वारातून आपण आतमध्ये आलो आणि इथूनच आपण जर बाहेर गेलो तर समोरच आपल्याला जे महाद्वार रोड म्हणून ओळखलं जातं, तर ते ह्या महाद्वाराच्यामुळेच त्या रोडला जे नाव आहे ते महाद्वार रोड म्हणून पडलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला शनिवारचा खूप मोठ्या प्रमाणात बाजार असतो या ठिकाणी. तर चला मग मित्रांनो, आपण या ठिकाणी आता महालक्ष्मी अंबाबाईचे दर्शन केलेले आहे व तसेच ज्योतिबाचे दर्शन केलेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये या दोन्ही ठिकाणाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन भक्तिमय वातावरणामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि हसत राहा.